नमस्कार, समृद्धीच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत व खुसखुशीत अशी मधुमक्काची भजी. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी मधुमक्का, 2 बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. सर्वप्रथम इथे मधुमक्का ही थोडीशी हलकी मिक्सरला फिरवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. त्यानंतर 1 वाटी बेसन पीठ एका पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी. त्यानंतर मिक्सरला फिरवलेली मधुमक्का टाकलेली आहे, थोडीशी हिरवी मिरची आणि कांदा, जिरे 1 चमचा जिरे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा ओवा. ओवा हे हातावरती चोळून मी टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ सर्व टाकून पिठाला मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो जास्त पाणी वापरायचं नाही आपल्याला, ते घट्टच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने 5 मिनिट ते सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. 5 मिनिट झाल्याच्या नंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यावर मी आता इथे भजे तयार करणार आहे. छोटे छोटे भजे तयार केलेले आहेत मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकतात. तर पहा किती छान भजी तयार झालेली आहेत. भजी तयार होण्यासाठी जास्त काय आपल्याला मेहनत लागत नाही. तर पहा किती छान भजी तयार झालेली आहेत. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.